shreeswamisamarth. कन्यापूजन का करावे? नवरात्र म्हणजे देवीची आराधना, नवशक्तीची जागृती आणि भक्तिमय साधना. नऊ दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. या काळात कन्येला देवीचं साक्षात रूप मानलं जातं. लहान मुली म्हणजे मातृशक्तीचा अवतार. त्यांच्या पूजेमुळे घरात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य येतं. कन्यापूजन केल्याने पापक्षालन होतं, पितृदोष निवळतो आणि आयुष्यभर आई अन्नपूर्णेचा आशीर्वाद लाभतो. मंडळी, कन्यापूजन कोणत्या माळीला करावे? परंपरेनुसार कन्यापूजन अष्टमी किंवा नवमीला केलं जातं. काही घरात सप्तमीलाही पूजन करतात. जर वेळ परिस्थिती जुळत नसेल तर नवरात्रीतील कोणत्याही दिवशी पूजन करता येतं. पहिल्यांदाच पूजन करत असाल तर अष्टमी किंवा नवमी हा सर्वात शुभ दिवस आहे. मंडळी, कन्या किती वर्षाची असावी? दोन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या मुलींना कन्या मानलं जातं. दोन वर्षाची मुलगी म्हणजे कुमारी, तीन वर्षाची म्हणजे त्रिमूर्ती, पाच वर्षाची म्हणजे कात्यायनी, सात वर्षाची म्हणजे चंडिका आणि नऊ वर्षाची म्हणजे दुर्गा. म्हणजे प्रत्येक वयाला देवीचं एक रूप आहे. शक्य असेल तर वय वेगवेगळं असलेल्या मुलींचा समावेश करावा. मंडळी, किती कन्या बोलवाव्या? पारंपरिक पद्धतीने नऊ कन्या बोलवणे उत्तम मानले जाते, पण घराच्या परिस्थितीनुसार पाच किंवा सात कन्याही चालतात. काही वेळा दोन किंवा तीन कन्याही बोलवून पूजन केलं जातं. महत्त्वाचं म्हणजे भावनेने केलेले पूजन, संख्येवर नाही तर भक्तीवर भर द्यावा. मंडळी, कन्यापूजनासाठी काय साहित्य लागते? स्वच्छ आसन किंवा पाट, गंध, अक्षता, फुलं, स्वच्छ पाणी, छोट्या वाट्या, गोड पदार्थाचा नैवेद्य, त्यामध्ये खीर, पुरी भाजी, गोड पोळी आणि लाडू, पाय धुण्यासाठी थाळी आणि पाण्याची वाटी, भेटवस्तूमध्ये पेन, वह्या, रुमाल, कपडे, नाणी, फुलं, हलकी भेट देऊन त्यांचा सन्मान करावा. कन्याचे पाय धुण्याची पद्धत. हा विधी सर्वात पवित्र मानला जातो. कन्या म्हणजे लहानशी देवीचं रूप. मंडळी, आता आपण त्याची प्रक्रिया बघूया. कन्येला पाटावर बसवावे. स्वच्छ पाण्याची वाटी ठेवावी. त्या पाण्यात थोडं गंध, अक्षता, फुलं टाकावीत. दोन्ही हातांनी हलक्या स्पर्शाने कन्याचे पाय धुवावेत. पाय धुतल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यावे. पायांना आळता लावावा.
हळद कुंकू लावून हलकेच पायाच्या अंगठ्याला आणि तळव्याला स्पर्श करावा. आळता म्हणजे लाल रंगाची शुद्धीकारक रेष. हे देवीचं रूप मानून पायाच्या मधोमध आळता लावावा. यावेळी मंत्र म्हणावा, या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मंडळी, कन्यांना खाण्यासाठी काय द्यावे? पारंपरिक पद्धतीने पुरी भाजी, खीर, गोडपोळी, लाडू, फळ हे देतात. मुलींना आवडेल असं साधं पण स्वादिष्ट जेवण बनवावं. खायला घालून त्यांचा आदर करावा. जेवण झाल्यावर त्यांना तृप्तीचा प्रश्न विचारावा, म्हणजेच तुम्ही तृप्त झालात का? त्या मुलींचं स्मित म्हणजे देवीची प्रसन्नता आहे. मंडळी, कन्यांना भेटवस्तूमध्ये काय द्याव्यात? कपडे, त्यामध्ये ड्रेस मटेरियल, चुड्या, बांगड्या, पेन, पुस्तके, वह्या, नाणी किंवा मग थोडे पैसे, खेळणी, रुमाल किंवा केसांचे ॲक्सेसरीज तुम्ही देऊ शकता. मंडळी, महत्त्वाचं म्हणजे वस्तू महागड्या नकोत, पण आदर आणि सन्मान आणि आनंदाने द्याव्यात. मंडळी, पहिल्यांदाच कन्यापूजन करताना लक्षात ठेवण्याच्या गोष्टी. मनात शुद्ध भाव असावा, घरात स्वच्छता असावी, जेवण पूर्णपणे घरच्या हाताने आणि सात्विक बनवलेले असावे. कन्यांचा सन्मान मनापासून करावा. कन्याच्या पायाला हात लावून आशीर्वाद घ्यावा. मंडळी, कन्यांच्या पायांना आळता लावण्याची विधी. पाय धुतल्यानंतर थोडासा आळता घ्यावा. अंगठ्याच्या टोकाला हलका बिंदू लावावा. पायाच्या मध्ये रेषा ओढावी. याचा अर्थ असा की तू लक्ष्मीचं रूप आहेस, तुला आम्ही वंदन करतो. आळता लावून जय माता दी असं म्हणावं. मंडळी, कन्यापूजनानंतर काय करावे? कन्यांना विनंती करावी की त्या देवीला प्रसन्न ठेवाव्यात. त्यांच्या पायाला स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. पूजनानंतर सर्व कुटुंबियांनी प्रसाद घ्यावा. संध्याकाळी आरती करून दिवा लावावा. मंडळी, कन्यापूजन ही परंपरा म्हणजे फक्त विधी नाही, तर देवीला आपल्या घरात आणण्याचा मार्ग आहे. लहान मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे साक्षात महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकालिकेचं रूप आहे. पहिल्यांदाच केलं तरी मनापासून करा, कारण देवी भावनेनेच प्रसन्न होते. जय माता दी.